मराठी निबंध वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वृक्ष, झाडे आपणास ऑक्सिजन देतात. ऑक्सिजन ज्याच्याशिवाय आपण मिनिटांपेक्षा जास्त जगू शकत नाही. वृक्ष आपल्याला सावली देतात. पशुपक्षी या सावलीत रखरखत्या सूर्यापासून आसरा घेतात. वृक्षांची मुळे जमिनीची धूप रोखतात, ज्याने चांगली पिके येण्यास मदत होते. विविध प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे, वनस्पती, पिके आपल्याला अन्नधान्य, फळे, भाज्या देतात. औषधी वनस्पती, कंदमुळे यामुळे बऱ्याच रोगांवर उपाय होतो. घरासाठी लागणारे लाकूडसुद्धा याच वृक्षांपासून आपणास मिळते. ही झाडे आपल्याला रबरसुद्धा देतात, ज्याने टायर बनवले जातात, दळणवळण होते, व्यवहार वाढतो. हीच झाडे आपणास घर, दुकाने बांधायला लाकूड देतात. वृक्ष मानवी जीवन चक्राचा एक अविभाज्य घटक आहे. हे सर्व काही आणि अशा बऱ्याच गोष्टी ही वृक्ष आपल्याला देतात, अगदी निस्वार्थपणे. आपण मात्र या उपकारांची परतफेड कशी करतो? वृक्षतोड करून, प्रदूषण करून, पिकावर विषारी फवारे मारून, रानामध्ये वनवे लावून, आपल्या पालनकर्त्या निसर्गाचा संहार करून. किती क्रूर आणि निर्बुद्ध झालाय माणूस. आपण आपल्या हातानेच आपल्या भावी अस्तित्वाचा विनाश लिहत आहोत. आता ही वृक्षतोड एवढी सामान्य झाली आहे की आपणास याबद्दल काहीच वाटत नाही. आपण असे वागत आहोत की काही घडतच नाही. आपली ही वागणूक एके दिवशी आपल्याला खूप मोठ्या संकटात पाडणार आहे आणि त्याची सुरुवातही झालेली आहे. आपण पाहतो, आजकाल दुष्काळ खूप पडतो, पाण्याची टंचाई जाणवते, पृथ्वीचे तापमान वाढत आहे, समुद्राची पातळी वाढत आहे. निसर्ग देत असलेल्या या सर्व चेतावण्याकडे आपण दुर्लक्ष करत आहोत. जर निसर्गाचा, जंगलाचा असाच ऱ्हास होत राहिला तर तो दिवस दूर नाही जिथे मानवाचे, पशुपक्ष्यांचे जगणे अशक्य होईल. पशु, पक्षी, वृक्ष, जंगले आणि अगदी कीटकसुद्धा मानवी जीवनचक्राचा भाग आहेत. आपण हे अगदी सहावी सातवीच्या पुस्तकात शिकलो आहोत. हे सत्य समजून घेणे अवकाश विज्ञानासारखे कठीणही नाही. वृक्षतोड केली, जंगले जाळली, हे तर हे जीवनचक्र तुटू शकते आणि याचा पर परिणाम सर्व सजीवांना आणि मानवालाही भोगावा लागेल. जर आपण असाच निसर्गाचा विनाश केला तर आपल्याला अन्नधान्य कुठून मिळेल? मनुष्य प्लास्टिक आणि कॉन्क्रीट खाऊन तर जगू शकत नाही. हे सगळे समजायला तसं सोपं आहे आणि आपणास ते कळते. तरीसुद्धा तरीही आपण वृक्षतोड, वनवे थांबवत नाही.
यावरती उपाय म्हणून सरकार, विविध सामाजिक संघटना अनेक प्रकारच्या योजना, परियोजना अंमलात आणतात. पण त्या फक्त घोषणा आणि निधीच्या चक्रातच अडकून राहतात. विविध नियम, कायदे मानवाला अवैध वृक्षतोडीपासून परावृत्त करण्यात सफल होऊ शकले नाहीत. नवीन बनवलेल्या तेलंगणा राज्यात काही वर्षापासून हरितहरम नावाचा वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत दरवर्षी लाखो झाडे लावली जातात. ही मोहीम तेलंगणाचे मुख्यमंत्री श्री के चंद्रशेखर राव यांच्या मनाजवळची आहे. या मोहिमेत सिनेमा आणि व्यापार जगातील प्रसिद्ध व्यक्तींनीही भाग घेतला. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या मोहिमेत सर्वसामान्य लोकांनी मनापासून भाग घेतला. देशात नाही तर जगभरात अशा वृक्षारोपण मोहिमेची गरज आहे. एक झाड पूर्ण वाढायला वर्ष जातात आणि आज काळाच्या प्रगत हत्याराने ते काही मिनिटात तोडता येते. आपण अगोदरच निसर्गाचा खूप दुरुपयोग केला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. आजही आपण आपल्या निसर्गाचे सौंदर्य परत आणू शकतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.